नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. निसर्गरम्य परिसर, पवित्र धम्मभूमी काळीमाती अर्जुनी मोर येथे दिनांक सतरा व अठरा सप्टेंबरला आयोजित भाद्रपद अनंत पौर्णिमा वर्षावास निमित्त धम्मदेशना कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात उपस्थित हजारो बौद्ध उपासक उपासिका यांना धम्मप्रवचन करण्यात आले. यावेळी भंते नंद थेरो काळीमाती, भंते आनंद थेरो, भंते रतन थार थेरो, भंते पयारतन थेरो, भंते सुमेधो नागरतन व अन्य ठिकाणचे भंते प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून पवित्र धम्मभूमी काळीमाती, तालुका अर्जुनी मोर येथे वर्षावास कार्यक्रम आयोजित केला जातो. सतरा व अठरा सप्टेंबरला समारोपीय कार्यक्रम घेण्यात आले. सतरा सप्टेंबरला रात्री सात ते आठ वाजता बुद्धवंदना, रात्री दहा वाजता भिक्खू संघ व उपासक उपासिकातर्फे विशाल धम्मरेली काढण्यात आली. भिक्खू संघाचे स्वागतानंतर रात्रभर महापरित्रण पाठ घेण्यात आले. यावेळी विविध बौद्ध भिक्खूंनी बुद्धाचा धम्म आपल्या प्रवचनातून पटवून दिला. रात्रीच्या कार्यक्रमाला माजी मंत्री राजकुमार बडोले, डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष यशवंत गणवीर, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत लाडे, नगरसेवक तथा युवा सामाजिक कार्यकर्ते दानेश साखरे, माजी आमदार दिलीप बनसोड, रत्नदीप दहिवले व अन्य मान्यवरांनी उपस्थित राहून परित्रण पाठाचा लाभ घेतला.
चतुर्थीच्या निमित्तानं परित्राण पाठाचं कार्य आयोजन केलेलं आहे आणि इथं आज आपल्यासोबत अ, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री राजकुमार बडोले साहेब आलेले आहेत. तर त्यांना आपण विचारूया की सर, काय सांगाल आजच्या कार्यक्रमानिमित्त?
आज कालीमाटी धम्मकुटी या ठिकाणी अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं परित्राण पाठाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि आजूबाजूच्या परिसरातील बौद्ध धम्माचे उपासक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि वंदनीय भंते संघ या ठिकाणी अत्यंत पवित्र असं कार्य करत आहे. भंते ज्ञानज्योती यांनी या ठिकाणी जे बीज लावलं त्याचं आता मोठ्या वृक्षात रूपांतर होत आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध उपासक या ठिकाणी येत आहेत. मी सामाजिक न्यायमंत्री असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी निवास असेल किंवा हे पुढे जे मूर्ती बनवलेली सगळी कामं करण्याचा आपण एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा या ठिकाणी दर्जा प्राप्त झाला आणि त्याचं आता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पण निधी मिळत आहे आणि अत्यंत या ठिकाणचं सगळ्या परिसराचं भविष्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास होईल ही आशा आपण करूया. आणि या ठिकाणी हे बौद्ध धम्माचं एक मोठं व्यासपीठ व्हावं, ज्ञान ह्या व्हावं, पीठ व्हावं, ज्ञानपीठ व्हावं अशी अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आलेल्या सगळ्या बौद्ध उपासक उपासकांना अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं या ठिकाणी खूप खूप.
यशवंतजी गणवीर आहे, त्यांना आपण विचारूया आजच्या कार्यक्रमाबद्दल. काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमाबद्दल?
ओकासमहं भन्ते
सर्वप्रथम आपले अभिनंदन की आपण इथपर्यंत इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी पोहोचलात आणि आमच्या सर्व भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप मनस्वी अभिनंदन.
शीलं चेतमे भन्ते. दुतियंपि ओकासमहं भन्ते.
आणि महत्वाचं इथं आता आमचे सुखलाल रामटेके गुरुजीने सांगितलं की दोन हजार दोन दोन हजार तीन पासून इथे हा कार्यक्रम होतो.
त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि
सुरुवातीला हे प्रज्ञाज्योती भंतेजी मी सरपंच असताना सन दोन हजार ते दोन हजार पाचच्या कालावधीमध्ये माझ्याकडेच ते आले आणि त्यांना मग सुरुवात आम्ही केली.
अनुग्रहं कत्वा शीलं चेतमे भन्ते.
पहिला इथे कार्यक्रम इथं काळ्या मातीवर पहिला कार्यक्रम घेतला आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या कार्यक्रमापासून सर्वजण यायला लागले आणि त्यानंतर कार्यक्रमच कार्यक्रम होत होत गेले आणि अशा तऱ्हेनं हा स्थळाची प्रचिती प्रसिद्धी आणि प्रचिती वाढत गेली आणि बौद्ध एक धम्मकुटी कालीमाटी असा तीर्थक्षेत्र म्हणून आम्ही जिल्हा स्तरावर त्याची मागणी केली आणि जिल्हा स्तरावर तीर्थक्षेत्र धम्मकुटी कालीमाटी म्हणून डीपीसीच्या माध्यमातून त्याला मंजुरी मिळाली.
तृतीयंपि ओकासमहं भन्ते. त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं चेतमे भन्ते.
मंजुरी मिळाल्याच्या नंतर इथे भरपूर काम करता येत येऊ शकत होतं, परंतु त्यावेळी काही राजकारणी मंडळीने काय केलं काय नाही त्याच्याविषयी मला बोलायचं नाहीये, परंतु एक जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष म्हणून मला माझे जे कर्तव्य आहे त्या अनुषंगानं मी इथे काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्या अनुषंगानं इथे हे सौर ऊर्जेवर आधारित दुहेरी हे सौर ऊर्जेवर आधारित लाईट असो किंवा ते राहण्याचा निवास तिथं सर्व त्याची दुरुस्ती असो, पेविंग ब्लॉक असो की भरण असो किंवा समोर दिसणारा आपलं सभामंडप असो, हे सर्व आम्ही डीपीसीच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
आणि आज अनंत पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी पहिल्या पाठाचा कार्यक्रम आहे.
मैत्रीचे चरण या सर्व पवित्र परिसरामध्ये
तर इथं जे आहेत डॉक्टर सोबत चंद्रिका बोरे हे यांनी इथं नुकताच भेट दिलेली आहे.
आणि म्हणून असे असणारे
तर आपण त्यांना विचारूया की आजच्या कार्यक्रमाबद्दल.
दिवंगत
डॉक्टर साहेब, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
प्रज्ञाज्योती भंतेजी यांच्या सुद्धा स्मृतीला अभिवादन करून
आजचा कार्यक्रम हा खूप सुंदर अप्रतिम कार्यक्रम आणि अजय माझ्याकडे या कार्यक्रमानिमित्त इथे आला होता आणि त्यांनी म्हटलं की भाऊ, आपल्याला या कार्यक्रमाचं आयोजन करणं आहे.
सर्व लोकांच्या त्यांच्या शांती प्रिय उपासक उपासिका वर्ग, त्यांचे असणारे मैत्री भावना या मैत्री भावनेतून आपण सर्व पाच रुपयाची भगिनी सर्व येणार आहेत आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमच्या आपण आयोजन इथे करणार आहोत.
इथे मोठ्या संख्येने आपले बौद्ध भाविक आणि बांधव आणि म्हणून ज्या भावनेनं
तर मी त्याला म्हटलं कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही, लागेल ती मदत आपण करू आणि एक चांगल्या प्रकारे सुरळीतपणे इथला कार्यक्रम आपल्या धम्मकुटीमध्ये या काळी माती या जंगलाच्या नैसर्गिक सुंदरतेमध्ये यांनी एक चांगला खूपच पॉझिटिव्ह हा स्पॉट आहे आणि खूप चांगला कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
वंदनीय प्रज्ञाज्योती भंते यांनी या ठिकाणी जे स्थान निर्माण केलं त्या स्थानाची माहिती अचूकपणे केली जावी आणि वंदनीय प्रज्ञाज्योती भंते आमच्या शेवटच्या क्षणापर्यंत आमच्याला स्मरणीय
तर इथं जो आहे हा धार्मिक स्थळ आता विकत होत आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं जे पर्यटक आहेत किंवा इथले उपासक आहेत यांचे आगमन होत आहे.
आणि म्हणून त्यांना स्मरण करण्यासाठी भगवंताच्या धम्मपदावर सर्वांना
तर भविष्यामध्ये याला म्हणजे आपण शासनामार्फत काही निधी देऊन याचा काही विकास आणखी होऊ शकते का?
आता नुकताच आमदार साहेबांनी इथे पाच लाख रुपयाचा आमदार फंड दिला आहे.
आणि मला थोडं बोलणं काय केलं की आपण सर्वांनी मैत्रीच्या भावना
सोलर पाच लाख रुपयाचं सोलर जे इन्व्हर्टर आहे इथे गट्टू टाईल सुद्धा आमदार साहेबांनी पाच लाख रुपयाचे दिले आहेत आणि सर्व बौद्ध भाविकांचे आणि दहा लाख रुपयाचा सभामंडप सुद्धा इथे दिलेला आहे.
सर्वांनी सहकार्य करावा सर्व सर्वांना नम्रपूर्वक निवेदन करतो.
तर इथे मोठ्या प्रमाणात पर्यटनाची आणि विकासाची कामं होतच आहेत, पण जर आपल्या आमदार साहेबांच्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी आपला पूर्ण बौद्ध समाज उभा राहिला तर निश्चित रूपाने या जागेवरती ज्या वास्तू निर्माण होतील हे जगामध्ये नाव नाव लौकिक करतील अशा प्रकारची वास्तू आपण या जागेवरती निश्चित निर्माण करू.
पवित्र परित्राण पाठाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्या इथं कार्यक्रम या समितीचे जे काही पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, इथं आपल्यासोबत आलेले आहेत आणि नेमकं यामागचा काय उद्देश आहे आणि हा इतिहास काय आहे आणि इथं म्हणजे किती कालावधीपासून इथं हा कार्यक्रम होत आहे त्याबद्दल आपण विचारूया. तर तर साहेब, काय आपला परिचय?
मी सुखलाल धोंडूजी रामटेके, इथं महाप्रज्ञा धम्मकान धम्मकानन अनागारिका कल्याणकारी संस्था काळीमाती येथील मी उपाध्यक्ष आहे.
सर, हे आज जो आज पवित्र पाठ होत आहे त्यानिमित्त म्हणजे हा किती वर्षापासून हा इथं हे कार्यक्रम होत आहे?
या ठिकाणी दोन हजार तीन तीन चार या वर्षापासून इथं महाप्रज्ञा प्रज्ञाज्योती बनते हे इथं वर्षावासाला आले होते आणि तेव्हापासून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झाली.
हाताने आपल्या या उपस्थित सर्व संघाला सोबत घेऊन तसेच या संस्थेचे उपाध्यक्ष आयुष्यमान सत्यराजी रामटेके, या संस्थेचे सचिव आयुष्यमान जयरामजी बराबर या संस्थेचे कार्याध्यक्ष
त्यानंतर जेव्हा इथं जे कार्यकर्त्याच्या सहकार्याने जो कार्यक्रम घडवून आणत होतो आणि त्यानंतर या त्या ज्या वर्षी पहिल्या वर्षी प्रज्ञाज्योती बनते यांनी इथं वर्षावास केला असताना या पौर्णिमेला, अनंत पौर्णिमेला त्यांना इथं एक जीवनदान मिळालं, नवीन नवजीवन मिळालं आणि तेव्हापासून या काळ्या मातीला जास्तीत जास्त महत्व आलं.
यानंतर या
आज आपण बघतो की मोठ्या प्रमाणात इथं तालुक्यातील आणि जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील इथं परिसरातील जे उपासक उपासक इथं आलेले आहेत आणि इथं एक मोठं परिसर स्थळाची आपण इथं संख्या वाढलेली आहे आणि भविष्यामध्ये एक जिल्ह्यामधून एक मोठी परिसर होऊ शकतं. त्यानिमित्त आपण काही योजना वगैरे आहेत का आणि शासनामार्फत काही इथं निधी वगैरे उपलब्ध झाली होती का?
नाही, या अगोदर झालेली नव्हती. एकदा एकोणसाठ लाख रुपये शासनाकडून मंजूर झाले होते, परंतु ते आमच्यापर्यंत आलेले नाही. आणि त्या ठिकाणी जो उपासक निवास म्हणून बांधलेला आहे त्या वर्षी तो जिल्हा परिषदच्या याच्या ठरावामध्ये घेऊन या जागेला क दर्जा मिळवून दिला आणि त्याच्या त्याच्यानंतर पस्तीस लाख रुपये मंजूर करून त्या भक्त उपासक निवासाची निर्मिती झाली.
एक काम करतो मी, अगोदर म्हणतो आपण सगळ्यांनी ते म्हणावं आहे ना, आपण परत एकदा यत्न करू. अवकाश.